औरंगजेबाची कबर काढून टाकण्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रातील वातावरण सध्या चांगलंच तापलं असून, नागपूरमधील दंगलसदृश स्थिती म्हणजे कायदा सुव्यवस्था ढासळल्याचं निदर्शक म्हणता येईल. राज्यातील जनतेने भाजपा, शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला विधानसभा निवडणुकीत बहुमताने निवडून दिलं. स्पष्ट बहुमतामुळे स्थिर आणि भक्कम व गतिमान सरकार मिळेल, अशी खरं तर राज्यातील जनतेची अपेक्षा होती. तथापि, सध्याचे महाराष्ट्रातील वातावरण वेगळ्या दिशेने जात असून, सरकारही त्यामागे फरफटत जात असल्याचं पाहायला मिळत आहे. मुघल सम्राट औरंगजेब हा क्रूर शासक होता, त्याबद्दल कुणाचंही दुमत असण्याचं कारण देखील नाही. त्यामुळे औरंगजेबाचं कोणीतरी उदात्तीकरण करत असेल तर तेही चुकीचं म्हणलंच पाहिजे. हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बायोमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन दैनिक Rajya Loktantraच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला, तुमची मते आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.